नमस्कार, मी माधवी, MADHAVI'S VLOG या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी पहिल्यांदाच कॅमेऱ्याच्या समोर येऊन तुमच्याशी बोलते. त्यामागचं कारण असं आहे की गेले काही दिवसापूर्वी मी हा जो माझा चॅनल आहे माधवी's रेसिपी या नावाने मी सुरू केला होता आणि मी तो आता म्हणजे ते नाव चेंज करून मी MADHAVI'S VLOG हे सुरू करते. त्यामागचं कारण असं आहे की आत्तापर्यंत जे काही मी अनुभवलेलं आहे किंवा मी काही ज्या गोष्टी शिकलेल्या आहे त्या माझ्या आणि माझ्यासारख्या अशा बऱ्याच जणी असतील घरी बसून काहीतरी करू म्हणजे त्यांना करायची इच्छा असेल किंवा त्यांना असं वाटत असेल की घरी बसून आपण काहीच करू शकत नाही, तर मला त्यांना सांगायचं आहे की जर का तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही घरी बसून तुम्ही काहीही करू शकता आणि तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहू शकता. तर ह्याच्यासाठी बघा, तुमच्या शिक्षणाची अटही नाही लागत, तुमचं शिक्षणही नाही लागत आणि तुम्ही कुठून काय काम करताय हेही खूप महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही घरातून, तुम्ही खेड्यामध्ये राहताय, तुम्ही शहरामध्ये राहताय हे सुद्धा महत्त्वाचं नाही आहे. तुम्हाला फक्त काहीतरी करण्याची जिद्द पाहिजे मनामध्ये आणि ते तुम्ही करू शकता. तर माझा असाच हेतू राहील की मी जे काही शिकले ना ते मला तुम्हाला शिकवायचं आहे आणि त्याच्यातून तुम्हाला काहीतरी घेता येईल किंवा तुम्हाला असं वाटलं की हां बाबा मी या ताईंचं बघून किंवा मी हिचं बघून, हिचा हा व्हिडिओ बघून की मला काहीतरी हा फायदा झालेला आहे आणि मी काहीतरी ह्यांच्याकडून शिकले. तर बरेच मी आतापर्यंतचे व्लॉग चॅनल बघितले किंवा मी बरेच यूट्यूबवरती बघत राहते. बऱ्याच जणी अशा आहेत की त्या त्यांच्या परीने भरपूर गोष्टी शिकवण्यासारख्या असतात, ते शिकवत असतात. तर मीही विचार केला की त्यांचं बघून की माझ्याकडे सुद्धा काहीतरी कला आहे ना, मी सुद्धा समोरच्याला शिकवू शकते आणि मी सुद्धा ज्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत त्या मी त्यांना सांगू शकते की बाबा तुम्ही हे हे असं करू शकता करून, आणि मला जे काही शिकवण्यासारखं आहे ते मी शिकवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, मग ते काहीही असो. बघा, मी लॉकडाऊनच्या काळामध्ये मी ऑनलाईन केकचा क्लास केला होता आणि मी तो ऑनलाईन केक क्लास करूनसुद्धा मी तो खूप छान पद्धतीने प्रॅक्टिस करून तो मी कंटिन्यू केला आणि बऱ्याचशा ऑर्डर मी केकच्या घेत होते आणि मी तो घरातून व्यवसाय म्हणून त्याला निवडलं आणि तो सुरू केला आणि खूप छान त्याला मला सपोर्ट भेटला, खूप लोकांना तो आवडत होता आणि त्याच्यातून मला सुद्धा खूप छान फायदा झाला. पण सगळ्यात माझा आवडीचा भाग म्हणाल तर माझी जे मेन व्यवसाय जो आहे तो माझा आहे शिवणकलेचा आणि तो मला फार आवडतो आणि त्यामध्येच माझं जास्त मन लागतं आणि म्हणून मी तोच जास्त जास्ती प्रयत्न माझा असतो की मी तोच कंटिन्यू रोजच्या रोज करू. तर माझा हा business जो आहे तो गेले 17 ते 18 वर्षांपासूनचा आहे. याच्या आधी मी घरातून करत होते, कारण मुलं लहान होती, मुलांना बघत बघत मी घरातूनच करत होते आणि आता मुलं मोठी झालेली आहेत, ते गेले 4-5 वर्ष झाले मी शॉप टाकून शॉपमधून करते. तर मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा असा विचार करायला काहीच हरकत नाही आहे की आपण घरातून सुरुवातीला तुम्ही घरातून करू शकता, कारण ह्याच्यामध्ये खरंच खूप फायदा आहे. आणि जो काही मला फायदा झालेला आहे, जो काही माझा अनुभव आहे तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. मला ज्या काही गोष्टी तुम्हाला शिकवता येतील त्या मी नक्कीच तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेल. मग अगदी ते खूप म्हणजे त्यातून बारीक सारीक गोष्टी असतील, खूप काही असं मोठं काही नाही, बारीक सारीक गोष्टी, साध्या आणि सोप्या गोष्टी असतील. माझं काही शिक्षण फार काही जास्त झालेलं नाही, कमी शिक्षण आहे माझं आणि कमी शिक्षण असूनसुद्धा मी स्वतःच्या पायावरती उभी आहे. आज महिन्याला मी 50 ते 60 हजार रुपये कमवते अगदी सहज. घर सांभाळत सांभाळत, मुलांकडं लक्ष देत देत मी माझा स्वतःचा business सांभाळते. तर मी असा विचार केला की माझ्यासारख्या अशा बऱ्याच जणी असतील, त्यांना असं वाटत असेल की आपणही काहीतरी करावं. भरपूर जणी आता सध्या सगळ्यांकडेच मोबाईल असतो, तर त्या तुम्ही मोबाईलचा उपयोग करा, त्या सोशल मीडियाचा उपयोग करा. त्याच्यातून तुम्हाला जे काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, तुमच्या आवडीच्या आहेत, त्या तुम्ही घ्या स्वतः आणि ते शिकण्याचा प्रयत्न करा. फक्त दिवसभर मोबाईलवरती बसून ते रील बघत किंवा असंच वेळ नका वाया घालू, त्या वेळेचा उपयोग करा. जे तुम्हाला त्याच्यातून जे काही गोष्टी आवडते, मग ते रेसिपी असेल किंवा बाकीचे इतर विणकाम असेल, शिवणकाम असेल किंवा आणखीन एखादी दुसरी कुठली कला असेल, ज्यामध्ये तुम्हाला आवड आहे, ती तुम्ही नक्कीच ती पर्याय म्हणून निवडा आणि त्याच्यावरती छान प्रॅक्टिस करा आणि ते तुम्ही घरी बसल्या बसल्या तुमच्या व्यवसायामध्ये रूपांतर करून ते तुम्ही सुरुवात करा. हळूहळू का होईना, पण तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच फायदा होईल. तर मला असं वाटतं की मला म्हणजे माझ्याकडून तुम्हाला बऱ्याचशाच गोष्टी शिकायला भेटतील. तर मी असं विचार केला की चला ठीक आहे, ब्लॉगच्या माध्यमातून डेली रुटीन न दाखवता मी त्या समोरच्याला काहीतरी शिकवू शकते का? तर मी माझा हा तो प्रयत्न राहील माझा. मी आता बघा नुकत्याच दहावीचे 12वीचे पेपर संपतात, ते घरी बसलेल्या आपल्या मुली असतील खेड्यागावातून, ज्यांना म्हणजे समजा ज्यांच्याकडे सोयी नाही आहे की शहरामध्ये किंवा सिटीमध्ये जाऊन ते क्लासेस करू शकत नाही, त्यांना शिकता येत नाही आहे. घरी बसल्या बसल्या बऱ्याच जणांचं म्हणजे अजूनसुद्धा गावच्या ठिकाणी ते खूप असं शेतामध्ये किंवा रानात राहायला असतात. मग त्यांना अपडाऊन करण्यासाठी म्हणा किंवा काही वाहनाची सोय नसते, तर त्याच्यामुळे त्यांना घरातून बाहेर जाऊन क्लास करता येत नाही. अशांसाठी मी फ्रीमध्ये आपले हे ऑनलाईन क्लास सुरू करते टेलरिंगचे. तर जर का तुम्हाला टेलरिंगची आवड असेल तर तो मी क्लास सुरू करते आणि तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मग ते अगदी लहान बाळाचं टोपडं असेल, आपल्या भाजीच्या दुधाच्या पिशव्या असतील किंवा ड्रेस असतील, ब्लाऊज असतील, फ्रॉक असतील, नऊवारी साडी असेल, A to Z गोष्टीची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि जर का तुम्हाला माझ्याकडून असेच असं वाटत असेल की हा आहे बाबा यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं तुम्हाला असं वाटत असेल, तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असंच मला सपोर्ट करा. मी माझ्या परीने तुम्हाला नक्कीच जितकं होईल तितकं शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हाच माझा उद्देश आहे. आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि मी खरंच तुम्हाला मनापासून अगदी आग्रहाने सांगते की मला सपोर्ट करा आणि मी सुद्धा तुम्हाला माझे माझे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करत राहा. तोपर्यंत बाय.